भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे makkyachi masala roti. Step by step तुम्हाला सांगत जाणार आहे मी कशी बनवले तेही तुम्हाला कळेल. चला तर मग किचनमध्येच जाऊ डायरेक्ट आता. तर त्यासाठी मी अगोदर भाकरी बनवून त्याचे 4 भाग असे करून घेतलेले आहेत. गरम कडकडीत तेलामध्ये आता ही जी भाकरी आहे तळून घ्यायची आहे. आणि मक्का जो आहे ते दळून आणलेले पीठ आहे. पहा, 1 किलोचं पीठ आहे हे. आणि मक्का गिरणमधनं दळून आणल्यानंतर असा बारीक पिवसर तो जणू काही बेसन पिठाचा आहे असा कलर त्याला आलेला आहे, भन्नाट कलर आहे बघा पिठाचा. आणि तो त्याची जेवढी पातळ भाकरी होईल ना ती मळून पातळ भाकरी करायच्या, उतोणी वगैरे काही घालायचं नाही, साधं असं मळायचं आहे पीठ. आणि ते मळून जेवढं पातळ होईल तितकं बडवून ती भाकरी भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर त्याचे 4 भाग करायचे आहेत. 4 भाग केल्यानंतर मस्त तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर वरती शेंगदाण्याची गरम असताना चटणी घालायची आहे त्याच्यावरती. हे पहा, अशा जणू काही तो खाकराच आहे अशा पद्धतीने मसाला रोटी तयार होते. महिनाभर टिकतो आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे. आणि एकदम युनिक युनिक रेसिपी तुमच्यासाठी मी आणत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. तुम्ही कुठून बघता आणि कशा मधलं वाटली ती रेसिपी तुम्ही कमेंट करायला विसरू नका. गरम असताना असे स्प्रेड केले ना चटणी व्यवस्थित लागते. आणि 4 भाग केलेले आता ही भाकरीची आहे ना उलटं पालटं करायची आहे आणि खरपूस दोन्ही बाजूनी तळून घ्यायची आहे. आणि ज्या कर्नाटकला भाकऱ्या मिळतात बाजरीची, ज्वारीची, मक्याची, त्या एकदम मसनीवर केलेल्या पातळ भाकरी भेटतात त्या आणि पटकन त्या तळल्या जातात. अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. आणि जाता जाता एक तुम्हाला टिप्स देते, मसाले शेंगदाणे मिळतात ना त्याची चटणी खूप सुंदर होते. सोलापूरकडे जसं चटणी मिळते शेंगदाण्याची फेमस, तशा पद्धतीनं जर तुम्हाला करायचं असेल, भेळमध्ये आपण जे शेंगदाणे वापरतो ते मसाले शेंगदाणे, ते शेंगदाणे वापरायचं म्हणजे त्याची चटणी खूप सुंदर होते. आता ही तळलेलं जे मक्याची भाकरी आहे आपण आता काढून घेऊ. तुम्ही खाकरा म्हणा, भाकरी म्हणा, आणि गरम असताना शेंगदाण्याची चटणी जी आहे स्प्रेड करून घेऊ. अशा पद्धतीनं भन्नाट हा पदार्थ तयार झालेला तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. पहा आणि पाहायला विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.